असदुद्दीन ओवेसी, MIM पक्षाचे खासदार, एक असा राजनेता जो बहुतेक बहुतेक भारतातील बहुसंख्याक लोकांना आणि त्यातही हिंदुत्ववादी विचारधारेच्या लोकांना खलनायक असा वाटणारा, सॉफ्ट शब्दात सांगायचं म्हटलं तर एक असा नेता जो बहुसंख्याक लोकांना भारतातील ना आवडता असा नेता, किंवा मीडियाच्या शब्दात जर सांगायचं तर भडकाऊ भाईजान असा हा नेता. आता याची काही कारणं देखील आहेत, जशी यांचे स्टेटमेंट्स, यांचे आणि यांच्या भाईजानचे स्टेटमेंट्स, 15 मिनिटावले स्टेटमेंट, योगी मोदी जब पहाड़ों में चले जाएंगे तब तुम्हें बचाने कौन आएगा, असे स्टेटमेंट्स, किंवा यांचे वेळोवेळी वारंवार येणारे असे स्टेटमेंट्स जे या देशातील बहुसंख्याक लोकांच्या धार्मिक भावना दुखावणारे, असे हे ओवेसी. पण यांचा एक नवीनच अवतार या काळात दिसून येत आहे. नक्कल करायलाही अक्कल लागते, यांना गांभीर्याने घेऊ नका. बहरीनमध्ये ओवेसींनी पाकिस्तानची लाजच काढली. ज्या ओवेसींवर पाकिस्तान प्रेमाचा आरोप केला जातो त्यांनीच पाकिस्तानची अवकात काढलेली आहे आणि तीही बहरीनमध्ये. आणि हे आजच झालेलं असं नाहीये, तर पहलगाममध्ये ज्यावेळेस अतिरेकी हल्ला भारतीयांवर झाला तेव्हापासून ओवेसी जणू काही एक बांबू घेऊनच पाकिस्तानच्या मागे लागलेले आहेत. आता ही गोष्ट ऐकायला जितकी अविश्वसनीय वाटते तितकीच सत्य आणि भन्नाट देखील आहे. आणि याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एक नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर बातमी अशी आहे, ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने पाकिस्तानला मार मार मारलं. 3 दिवसात इतकं मारलं की पाकिस्तानी DGMOने भारताला युद्धबंदीची विनंती केली आणि यानंतर जगाभरातून भारत विरोधी ताकदींनी भारताविरुद्ध एक नॅरेटिव्ह आणि प्रोपोगंडाचा खेळ खेळण्यास सुरुवात केली. आता या प्रोपोगंडाला उत्तर देण्यासाठी प्रोपोगंडानंच उत्तर द्यावं लागेल याचा विचार करून भारताने काही शिष्टमंडळ स्थापन केले आणि हे विविध देशांमध्ये पाठवले. यामध्ये सत्ताधारी पक्षाचे खासदार तर होतेच, परंतु सोबतच विरोधी पक्षाचेही खासदार यामध्ये निवडले गेले होते. काँग्रेस पक्षातर्फे शशी थरूर, राष्ट्रवादी शरद पवार गट जो आहे त्यांच्यातर्फे सुप्रिया सुळे, उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे प्रियंका चतुर्वेदी आणि MIM पक्षाच्या तर्फे एकमेव खासदार असलेले असदुद्दीन ओवेसी यांना निवड करून विविध देशांमध्ये पाठवण्यात आले. विरोधी पक्षाच्या नेत्यांना निवडून त्यांना शिष्टमंडळात अग्रस्थान देऊन विदेशात पाठवणं वेगवेगळ्या देशात पाठवणं हा भारतातर्फे खेळण्यात आलेला एक असा जबरदस्त असा मास्टर स्ट्रोक आहे, जो काम देखील करतोय. यामध्ये शशी थरूर आणि असदुद्दीन ओवेसी हे दोन नेते ज्या पद्धतीने पाकिस्तानवर तुटून पडलेले आहेत, पाकिस्तानचा बुरखा फाडायचं काम करतायत आणि याला पाकिस्तानला देखील यांना कसं उत्तर द्यावं हे समजत नाहीये. तो द्विधा मनस्थितीत पडलेला आहे. एकतर वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये जाऊन तिथल्या महत्वाच्या नेत्यांसमोर पाकिस्तानची हे लोक पोलखोल करत आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील पाकिस्तानला झोडण्याचं काम यांच्यातर्फे होत आहे. या शिष्टमंडळाचा मुख्य उद्देश पाकिस्तानचा खरा चेहरा म्हणजेच दहशतवादी चेहरा आंतरराष्ट्रीय पातळीवर एक्सपोज करणं आणि हे काम ज्या पद्धतीने ओवेसी करत आहे, एकेकाळी जो पाकिस्तान, जे पाकिस्तानी लोक ओवेसीचं गुणगान करत होते, तेच आज ओवेसीला हिंदुत्व का RSS का सिपाही म्हणून गळा काढत आहेत. बहरीन येथे गेलेल्या शिष्टमंडळाचं ओवेसी हे प्रतिनिधित्व करत होते आणि यांनी बहरीनमध्ये पाकिस्तानला जे काही धुतलं, असं बेकार धुतलं की विचारू नका. पाकड्यांची त्यांनी लाज लज्जा अवकात सगळंच काढलं.
I'm telling you something, fact about the fact. I think yesterday the Pakistani army chief had gifted a photo to the Pakistani Prime Minister Shehbaz Sharif. President of Pakistan was there, the Speaker of National Assembly was there. And these stupid jokers, they want to compete with India. They had given a photograph of a 2019 Chinese army drill, claiming it's a victory over India. Now this is what Pakistan indulges in. They cannot even give a proper photograph. तो हम बचपने में हम स्कूल में सुनते थे कि अक्सर स्कूल में क्या होता था कि हम अच्छे पढ़ने वाले बच्चे के बाजू के बैठता था. तो नकल करने के लिए अकल भी चाहिए, इन नालायकों को अकल भी नहीं है. So you just imagine that your own country's prime minister, president, speaker of National Assembly is there, your so-called Mr. Field Marshal is there, and the Field Marshal gives a photograph of a Pakistani Chinese drill of PHL 03 in 2019. So this is what Pakistan indulges in. And that is why you must not, whatever Pakistan is saying, don't even take it with a pinch of a salt. Rely on what our foreign ministry is saying, our official spokesperson are saying.
आहे की नाही मजा? जे ओवेसी जे भाजपाच्या विरोधात बोलत असे, हिंदू धर्माच्या विरोधात बोलत असे, योगी मोदी यांच्या विरोधात तर पाणी पिऊन पिऊन दिवस रात्रभर ते भाषणबाजी करणारे ओवेसी, काही लोकांच्या मनात तर ओवेसी म्हणजे पाकिस्तान प्रेमी, कारण त्यांच्या पक्षाचा MIMचा इतिहास देखील आहे. आणि या ओवेसींनी बहरीनमध्ये जाऊन पाकिस्तानवर अक्षरशः घणाघात केला. शहाबाज शरीफ आणि आसिम मुनीर म्हणजे एका देशाचा पंतप्रधान आणि त्या देशाचा सैन्याध्यक्ष, या दोघांची त्यांनी अवकातच काढली. थेटच सांगितलं, "अँड this stupid jokers" असं त्यांना म्हणत, नक्कल के लिए अक्कल की जरूरत होते, इन नालायकों को अक्कल तक नहीं. अशी बेइज्जती कोण करतं राव? पाकिस्तानी मुल्ला पार्टी तर पार गोंधळून गेली. त्यांना वाटलं ओवेसी त्यांचा एक हिडन मित्र, गुप्त असा मित्र. पण बहरीनमध्ये ज्या तावा तावाने पाकिस्तान मुर्दाबादचा त्यांनी नारा लावला, यामुळे या मुल्ला मौलवींच्या बुडाला अशी काही आग लागलेली की विचारू नका. अगदी बर्नॉलचे डब्बेच्या डबे रिकामे झालेत, पण यांच्या बुडाची काही आग काही कमी व्हायचं नाव घेत नाहीये.
असदुद्दीन ओवैसी वहाँ के पॉलिटिशियन हैं, मुसलमानों की एक ताकतवर आवाज़ हैं, वहाँ पर मुसलमानों के हुकूक के लिए बड़ी बात करते हैं, लेकिन उन्होंने अपना ऐसा रूप दिखाया कि पूरी पाकिस्तानी अवाम और बहुत सारे मुसलमान ममालिक के उलमा भी उनकी इस गुफ्तगू से परेशान हैं और उन्होंने पाकिस्तान मुर्दाबाद के नारे लगवाए भरे मजमे के अंदर। और जो इंडिया ने यहां पर आकर हमारे बच्चों को शहीद किया, हमारी खवातीन को शहीद किया, हमारे बूढ़ों को शहीद किया, उन शहादतों की सेलिब्रेशन असदुद्दीन ओवैसी साहब ने की है। और ये क्यों की है? ये इसलिए की है कि वो RSS के गुंडों के सामने अपनी वफादारी साबित करना चाह रहे हैं।
तेव्हा मित्रांनो, हे बघा, जेथे देशहिताचा प्रश्न येतो तेथे राजकारण बाजूला ठेवून एखादा नेत्याचं उभं राहणं खरंच अत्यंत कौतुकास्पद आहे. आणि त्या उपरही ज्या पद्धतीने आज ओवेसींना भारतातील बहुसंख्य लोकांनी, आणि स्पष्ट सांगायचं झालं तर हिंदूंनी ज्या पद्धतीने डोक्यावर घेतलं हे स्पष्ट करतं. भले तुम्ही हिंदुत्व विरोधी असाल, पण ज्यावेळी ज्या क्षणी तुम्ही देशासाठी उभं राहाल, या देशातील हिंदूच तुम्हाला डोक्यावर घेतील, तुमचा आदर करतील, तुमचा सत्कार करतील. ओवेसी यांची भारतातली मतं वेगळी असू शकतात, विरोधी पक्ष म्हणून त्यांचे काही अधिकार आहेत आणि ते त्या संदर्भात बोलतही असतात. ज्यावेळेस असे विषय येतील त्यावेळेस तर त्यावेळेस पाहू, पण आंतरराष्ट्रीय मंचावर ज्या पद्धतीने त्यांनी भारताची बाजू मांडली हे नक्कीच वाखाणण्याजोगं आहे. आणि ज्या पद्धतीने सोशल मीडियावर आज त्यांना भारतीय लोक प्रेम देत आहेत, जे लोक काही दिवसांपूर्वी ओवेसी म्हटलं की ज्यांना राग यायचा, ते आज ओवेसी भारत की शान असं म्हणत आहे. हे भारतीयांकडून मिळणारं प्रेम देखील तितकंच कौतुकास्पद आहे.
पाकिस्तान में तुम एक मलेरिया की दवा नहीं बना सकते, तुम एक मोटरसाइकिल का टायर तैयार नहीं कर सकते। भारत बहुत आगे है, भारत से पंगा मत लो।
अल्लाह का शुक्र है कि हमारे बुजुर्ग नहीं गए वहां पर, वरना इन पागलों को हमको देखना पड़ता। जो लोग गए उनको बर्दाश्त कर रहे हैं। हमको पाकिस्तान से कभी मतलब था ना कभी रहेगा। अरे ये तुमको शर्म नहीं है कि तुम तुम्हारे मुल्क को चीन के पास गिरवी कर दी हो और तुम इस्लाम की बात करते हो? वो चीन जो जिनजियांग में मुसलमानों को 20 लाख मुसलमानों को कैद में बंद कर दिया, जिनको जबरन सुअर खिलाया जा रहा है चीन में, आज वो मिनिस्टर इस्लाम की कामयाबी की बात करता है।
ज्या पद्धतीने पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर ओवेसी आक्रमक पद्धतीने पाकिस्तानच्या विरोधात त्यांचे स्टेटमेंट्स देत आहे, ज्या पद्धतीने पाकिस्तानवर तुटून पडतात, लोकांना तर खरा देशभक्त तर हेच वाटतायत. आज सोशल मीडियावर जर आपण जाऊन बघाल तर एक ट्विटरवरती या पद्धतीचा ट्रेंड चालू आहे की राज ठाकरे, राहुल गांधी, उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी, संजय राऊत, अखिलेश यादव किंवा असे नेते जे सैन्यावर प्रश्नचिन्ह उभं करतायत, ऑपरेशन सिंदूरवर, सरकारवर आणि सैन्याने केलेल्या मोहिमेवर जे प्रश्न विचारत आहे की किती विमानं पडलेत, किती नुकसान झाले सांगा, अशा वेळेस ओवेसी डायरेक्ट पाकिस्तानला भिडलेला आहे. तो सध्या देशासाठी लढतोय. मग जर या पद्धतीचं जर राजकारण असेल तर या सगळ्यांपेक्षा ओवेसी देशप्रेमात उजवेच ठरतात.
भीख मंगे हैं ये लोग, यकीन मानो ऑफिशियल भीख मंगे हैं पाकिस्तानी। आईएमएफ से लोन ले रहे जाके $1 बिलियन का। आप 75 साल से आपने क्या किया? किसने आपको मजबूर किया आईएमएफ का लोन लेने के लिए? और अफसोस की बात यह है कि आईएमएफ का लोन ले रहे हैं और ये इंटरनेशनल, मेरे को माने ये इंटरनेशनल मॉनेटरी फंड नहीं, ये इंटरनेशनल मिलिटेंट फंड दे रहे हैं पाकिस्तान को, वो इस्तेमाल करेंगे। अब आप देखिए ये यूएसए है, जर्मनी है, जापान है, ये कैसा है लोग इसको अग्री कर रहे हैं, जबकि हमारी जमीन पर, हमारे घरों पर, हमारे सिपाहियों पर हमले हो रहे हैं और इनको 1 बिलियन क्या है का लोन मिला रहा है। तुम हुकूमत तुम चलाना तो दूर की बात, तुमको इकोनॉमी चलाना नहीं आता तुम्हारे को।
ज्या नेत्याची ओळखच धार्मिक राजकारणी किंवा धर्माचं राजकारण करणारा नेता अशी असेल आणि हा नेता धार्मिक राजकारण बाजूला ठेवून आज देशासाठी बोलतोय, देश हितासाठी बोलतोय, ही भारताच्या इतिहासात तर खरंच दुर्मिळ अशी गोष्ट आहे आणि ही गोष्ट आज आपण प्रत्यक्ष पाहतोय. ओवेसींचं सध्या जे राजकारण चालू आहे हे लोकांना बुचकळ्यात टाकणारं आहे. असा प्रश्न पडतो की ओवेसी साहेब जे सध्या देशाच्या संदर्भात पाकिस्तानवर तुटून पडलेले आहेत, इस्लामिक दहशतवादाचा त्यांनी उल्लेख केलेला आहे, पण ज्यावेळेस ते भारतात येतील आणि इस्लामबद्दल, कट्टर मुस्लिमांबद्दल त्यांचा जो कट्टर मुस्लिमांसंदर्भात त्यांचा जो टेक असतो, स्टँड असतो, तो परत वापरतील की कसं?
पण एक गोष्ट तर आता स्पष्ट दिसते की ओवेसी असा नेता आहे जो सध्या तरी देशहिताला जास्त प्राधान्य देतोय. हा एक परिवर्तनाचा जर क्षण असेल तर खूप चांगलं, अदरवाईज हे जर राजकीय स्टंटबाजी असेल, राजकीय मास्टर स्ट्रोक असेल, जे काय असेल हे काळ सांगेल आपल्याला. पण एक गोष्ट नक्कीच, जे बहरीनमध्ये ओवेसी बोलले, जे जगभरात त्यांनी मेसेज दिला, जे जगभरात ते ज्या ठिकठिकाणी वेगवेगळ्या देशात जाऊन बोलतायत आणि त्यांना खास म्हणजे इस्लामिक देशामध्ये पाठवले जात आहेत, तेथे ते भारतीय ओवेसी म्हणून आपला स्टँड घेतायत, ते बोलतायत, त्याला खरंच सलाम करायला पाहिजे. कारण आंतरराष्ट्रीय पातळीवर पाकिस्तानला एक्सपोज करणं जितकं गरजेचं आहे आणि ज्या पद्धतीने ओवेसी करत आहेत, ज्या पद्धतीने शशी थरूर करत आहे, हे भाजपाच्या कोणत्याही नेत्याला इतक्या चांगल्या प्रकारे जमलेलं नसतं. त्यांच्यावर हिंदुत्वाचा, हिंदुवादी असण्याचा किंवा सरकारचा पक्ष मांडण्याचा ठप्पा लागलेलाच असतो. त्यामुळे ओवेसी आणि शशी थरूर आणि बाकीचेही जे गेलेले आहेत, प्रियंका चतुर्वेदी, सुप्रिया सुळे किंवा गुलाम नबी आझाद, तर हे सगळे लोक खूप महत्वाचंच ठरतात. आणि आपल्याला काय वाटतं, ओवेसी सध्या ज्या मूडमध्ये आहेत हे जेन्युअन आहे की पॉलिटिकली मोटिवेटेड आहेत? आपण कमेंटमध्ये याचं उत्तर नक्कीच द्या. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनलची मेंबरशिप घ्या. तेव्हा या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.